या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
शहरातील 54 मीटर रस्ता त्वरित सुरू करण्यात यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने महापालिका आणि रेल्वे प्रशासन यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
सोलापूर शहरातील 54 मीटर रस्ता त्वरित सुरू करण्यात यावा या मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महापालिका आणि DRM यांना देण्यात आले. गेल्या 15 ते 20 वर्षापासून 54 मीटर रस्त्यासंदर्भात सोलापूर महानगरपालिकेचे अंतिम निर्णय प्रलंबित आहे. त्यामुळे अवंतीनगर, अभिमानश्रीनगर, यशनगर, अरविंदधाम, निराळे वस्ती तसेच शेटेनगर, दमाणीनगर परिसरातील नागरिकांची खूप मोठी गैरसोय होत आहे. गेल्या 6 महिन्यांपूर्वीच या रस्त्याला अडथळा होणाऱ्या जवळपास 10 ते 15 घरांना महानगरपालिकेने काढले. अडथळा दूर झाला असला तरी रस्त्याचे काम मात्र पूर्ण करण्यास महानगरपालिका किंवा रेल्वे प्रशासन यांनी सुरुवात केलेली नाही. येत्या 2 महिन्यात दमाणीनगर येथील ऐतिहासिक ब्रिटिशकालीन रेल्वे पूल पाडण्याचे काम हाती घेण्यात येणार असल्याचे कळले. त्यामुळे त्या मार्गाची संपूर्ण वाहतूक या 54 मीटर रस्त्यावरून होईल. त्यामुळे लवकरात लवकर या 54 मीटर रस्त्याचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
रेल्वे अधिकारी DRM साहेब यांना लेखी पत्र देऊन आम्ही एका निवेदनावर मागणी केलेली की जे चौथरा पुणा नाका धर्मवीर संभाजीराजे चौक ते इकडं दमाणीनगर CNS हॉस्पिटलपर्यंत जो 54 मीटरचा रस्ता गेलेला आहे, त्या रस्त्याचं काम जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झाले स्थगित पडलेलं आहे आणि हे काम ताबडतोब सुरू करण्यासंदर्भात आम्ही लेखी मागणी रेल्वे अधिकारी व प्रशासनाकडे केलेली आहे. आणि हा 54 मीटरचा जो रस्ता आहे ते आता रेल्वेचा ब्रिज जो आहे जुना ब्रिटिशकालीन ब्रिज आहे, ती पाडण्याचा ठराव रेल्वे खात्याने घेतलेला आहे. आणि ती ब्रिज पाडल्यानंतर जे सोलापूर शहरात पलीकडल्या हद्दीमध्ये राहणारे लोक आहेत, जवळजवळ लाख ते 1.5 लाखाच्या आसपास लोकसंख्या असणारा परिसर आहे ते देशमुख वस्ती, पाटील वस्ती, देगाव रोड, कोयना नगर, तुमचे डोणगाव रोड ह्या भागातून येणाऱ्या लोकांचे जाणार येणार कसे, त्याबद्दल ह्याने पर्याय मार्ग दिल्याशिवाय रेल्वे ब्रिज पाडू नये अशी शिवसेनेची आम्ही मागणी केलेली.
सोलापूर महापालिका आयुक्त यांना 54 मीटरचा रस्ता गेले 1.5 वर्षापासून रखडलेला आहे. आम्ही महापालिका आयुक्त व रेल्वे प्रशासन अधिकारी मंडल यांना भेटून 54 मीटर रस्ता ज्याला ठेकाचं काम दिले, 1.5 वर्ष काम पूर्ण होऊन त्या ठेकेदारावर कारवाई जर नाही झाली तर महापालिका आयुक्त साहेबांनी काय सांगितले, त्याला आजच्या त्या ठेकेदारावर कारवाई करतो आणि पर्यायी रस्त्याची व्यवस्था करून देतो असं त्यांनी अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे.
यावेळी सुरेश जगताप, शिवसेना सोलापूर शहर संघटक दत्ता खलाटे, शिवसेना सोलापूर उपशहर प्रमुख लहू गायकवाड, शिवसेना सोलापूर शहर समन्वयक निरंजन बोद्धुल, शिवसेना शहर मध्य समन्वयक तुषार खंदारे, उपशहर प्रमुख मध्य आबा सावंत, विभाग प्रमुख शिवसेना बाळासाहेब माने, महिला उपशहर प्रमुख वैशाली सातपुते यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.